ते म्हणतं विराले ते ध्येय, ध्येय विराले. आता काय करायचं राहिलं नाही, ध्येय गाठलं. हो, मग अवस्था काय असेल? तुका म्हणे आता उरलो
उरलो उपकारा पुरता, उरलो उपकारा पुरता, उरलो उपकारा पुरता,
जे माझ्या समोर लक्ष होतं कोणतं, तैसे एणीची शरे शरायणे सरे किंबहुना ये सारे चिरा पडे. ते लक्ष मी गाठलं कधी? मरणाआधी राहिलो मरण, मरायच्या अगोदर मी मरून राहिलो. हे माझं लक्ष होतं, हे ध्येय होतं, ते गाठलं. आता आम्हाला मरण नाही, नाही आम्हा जावे
मरावे लागत, नाही आम्हा जावे मरावे लागत. अहो अखंडित जैसे तैसे, अहो अखंडित जैसे तैसे.
आज पोराला 100 रुपये द्यायला पाहिजे विठोबा. आज सगळी ब्राह्मण बोलला का नाही? हा, माझा गुरुजी, माझा गुरुजी विठ्ठल, मला त्याची आठवण येते. पण आज पोराला 100 रुपये द्यायला पाहिजे. महेश महाराज माणूस रे, लक्ष ठेवा कीर्तनामध्ये, लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. अलक्ष्याशी लावी लक्ष, म्हणून साधू परम दक्ष. येईल तुमच्या पाठीमागे. अरे आमच्या गेल्या गौरी, आता घ्या, तुम्हाला काय घ्या असेल तर घ्या. फक्त एवढं सांगून जातो, खाना घाला आणि दूध काढून घ्या. तसा बापू देणारच नाही तुम्हाला. विठ्ठल ते ध्येय जे आपल्या समोरच्या समोर लक्ष आहे सगळ्यांचे. काय, या देहामध्ये आपण जन्माला आलो तर या देहाच्या माध्यमातून नरदेहाची ज्ञानी सच्चिदानंद हे आपलं ध्येय आहे. आयुष्याची या साधने
साधने आयुष्याची साधने,
सच्चिदानंद पदवी, सच्चिदानंद पदवी. धन्य मी जन्मालो, धन्य मी जन्मालो, विराले ते ध्येय ध्यान गेले मनी. पटापटा येऊ टायमाच्या वेळेला लक्ष गाठलं त्याने बरं का. लक्ष ज्यांनी गाठलं, उद्दिष्ट ज्यांनी गाठलं, ध्येय ज्यांनी गाठलं, गेले दिगंबर ईश्वर त्यांनी गाठलं. आपल्याला गाठायचं आहे. गाठायचं बोलल्यानंतर आपल्याला चांगलं साधन सेवा करायला पाहिजे. तेव्हा आपल्यावर सद्गुरूंची काय होईल? कृपा होईल. तेव्हा आपण लक्ष काय करू? गाठू शकतो. विठाला विठाला. ज्ञानाची 18 लक्षणं शिवाजी महाराज सांगितली 13व्या अध्यायामध्ये. त्याच्यामध्ये आचार्य उपासन हे एक साधन सांगितले ज्ञानाचं. मग त्या सगळ्या ओव्या जर आपण वाचल्या, 400 ओव्या आहेत केवळ सद्गुरूंच्या सेवेच्या. आणि या एवढ्या ओव्यात आपण बसायला पाहिजे, तेव्हा विराले ते ध्येय. लक्ष गाठलं बरं का. त्रिपुटी आहे बरं का. ध्येय ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा. ध्येय ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा. सहस्रदळी बोला सूर्य जैसा. त्याला त्याच ध्येय आणि ध्यान याच्यामध्ये साधन सांगितलं कोणतं? ध्यानाचं. किती श्रेष्ठ सांगितलं. अभ्यासावनी घर पार्थामक ज्ञान आणि ज्ञानापासून ध्यान विशेष. ध्यान हे महत्वाचं आहे. आणि त्या ध्यानामध्ये ध्येय आणि ध्याता काय जातो? विरून जातो. ध्यानी ध्याता पंढरी राया, ध्यानी ध्याता पंढरी राया. मना सहित पालक काया, मना सहित पालक काया, तेथे बोला कैची होरी, माझे मी पण झाला हारी. मना सहित तेथे बोला ध्येय गाठलं आणि ध्यान आले, पण ते ध्यान कुठे गेले? मनी. कोणाने करावं? पांडुरंग ध्यानी आणि पांडुरंग मनी. जागृती स्वप्नी पांडुरंग. कठीण आहे माझ्या बाबा, नाही जमलं मला, नाही जमलं. मी फक्त बोलण्याचं काम करेन, पण नाही जमलं. जमेल ना, ऐसा विरला कोणी तुका त्याची लुटा. जमेल केल्याने होते आधी केलीच पाहिजे. आपण प्रयत्न करूया, यत्न तो देव जाणावा. निवृत्ती रायणी प्रयत्न, तो प्रयत्न म्हणजे साधन केलं ते, आणि त्या साधनामुळे झाले काय? मनाची उन्मनी एक झाली, मनाची उन्मनी झाली, एक झाली. म्हणते मीच आहे, मज चिंतिता ते विरोधीच आहे. मन ज्यावेळी संपलं जातं त्यावेळी मनाच्या आधिपत्याखाली असणारी पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय ही पण संपतात. जशी गर्भिणी मारली गेली, नंतर गर्भिणी मारल्यानंतर तिच्या आतला पिंड सुद्धा काय करतो? मरतो. तसं त्यासाठी ज्ञानोबा रायना मुक्ताबाई म्हणते, मन मारून येऊन मन करा,
काठी उघडा ज्ञानेश्वरा, काठी उघडा ज्ञानेश्वरा, काठी उघडा ज्ञानेश्वरा. मन मारून मन करा, काठी उघडा ज्ञानेश्वरा, काठी उघडा ज्ञानेश्वरा, काठी उघडा ज्ञानेश्वरा.
मन जे मोरे मग जे गुरे, ते तुकारे शेविशिना, ज्याच्याने कळे ते निराकळे, अजूनही डोळे उघडशिना, ते तिची दिसते परिणयचे हातात ते संताशी कापुसेची ना, तेथीची खूण विरा जाणे, निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव बाणे. विठाला विठाला. मन उन्मन झालं त्यांचं. रघुनाथ स्वामींचे अंतस्करणापासून भाव या शिष्यांच्या पदरात आला तेव्हा मन उन्मन झालं. मनाचा स्वभाव आहे कोणता? संकल्प आणि विकल्प. पण त्या मनाची उन्मनी झाली, संकल्पा विकल्पा द्यावी तिळांजली. संकल्प पण नाही, विकल्प ते मनच नाही बरं का. ही अशी अवस्था झाली. जोपर्यंत तुमचं मन आहे आपल्या सर्वांचं तोपर्यंत पाप आहे. तर वेळ संपला, फुला आली. मन आहे तोपर्यंत पाप आहे, पण मनच नको म्हणून पाप आणि पुण्याची पलीकडे गेली. तो का म्हणे आम्ही झालो अग्नी, लागून ती पाप पुण्य या पलीकडे गेली माझ्या माय बाप्पा. आणि त्यामुळं काय झालं अभंगाचं तिसरं चरण, केला अहंभाव सर्व दिसे देव. जो अहंभाव होता तो नाहीसा झाला. अहम मी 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 नाचवतो ना, तो मी गेल्यावर सापेक्ष तू पण गेला बर का. सद्गुरूंचा हा प्रसाद आहे, आपल्याला जायला पाहिजे. मी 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 असा बोलतो, म्याव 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 म्याव, विठ्ठला विठ्ठला. सद्गुरूंची कृपा झाली आपल्यावर की आपल्याला सांगतो कोण आहे मी, कोण आहे मी, कोण आहे मी, कोण आहे मी, मी कोण आहे त्याची परिभाषा सांगितली. काहीच नव्हे कोणी आहे गावीचा, मी नाहीच, येथे मनुष्याचे कशाला मी बोलू? हे आहे ऐश्वर कोणाचं बोट दाखव? सद्गुरूंचं, तुकाराम बाबांचं. विठाला विठाला. माझं काय त्यांचं आहे, त्यांचं आहे. हा समाज गोळा करायचा आहे, त्यांनी केला. प्रत्येक फुलापर्यंत बाबा पोचले. बघितलं नाही डोंगर बघितलं नाही, वाट बघितली नाही, साधनाची वाट बघितली नाही बरं का. समोर गायमुख सहज वाटायचं, सहज गायमुख.
का तिथं जाऊन त्या फुलांच्या आतला मकरंद काढला. सोपं काम नाही. कसं काय काढलं असेल ते काही समज. एक तर तो मकरंद म्हणजे त्यातला दिसत नाही तो, आणि ते काढण्याची कशी काय ज्ञान तुका म्हणे नेणो युक्तीची. कसं बाबांनी केलं असेल, दत्तराम बाबांनी समाज गोळा केला असेल, काय सांगा. काल आपण इतकी मायबाप इथं आलो आणि त्यांनी हा मेळविली मांदी. किती जमा करताना त्रास होताना आपल्याला मस्त पोळा दिसते हो, मस्त. दगड मारून बघ, घाटावकराचं नाव समजत तुला. नाही जर तुला डुबकी खाल्ली तर बुड घागरी तर नाव नको पाटील बुवा. एक जर एक डसली ना, एक एक डसली ना, एक एक यातली एक जर माशी डसली ना तर नाही बुवाला नाव वागायला तर नाव नको. केला बा सर्व दिशेने कोणाही जीवाचा न करो. सर्वसामान्य माणसांना जवळ करणं तुका म्हणे वाव. लोकांना वाटतं लई सर्वसामान्य, मला लई बरा वाटलं बरं का. कारण काय, तू गाडी थांबली ना थांबली ना सुटलीच माणसं हो. दादा काय म्हणतात, अजून यांच्याजवळ पैसे आहेत. आता ते शेवटची गाडी उभी केली ना, इथं कुठं दिवस कुसुम असते बघा, इथं कुठं म्हणजे इथं दुकानच नव्हतं ना, इथं कुठं गाडी उभी केली, दुकानात काय थांबतात काय या विठ्ठल. सर्व दिशे देव निःसंदेह, संशयित नाही. भवनाम जन्म मरण, भवनाम संसार. आम्हाला जन्म मरण नाही बरं का, लक्षात घ्या. जन्म नाही रे आणि
तुका म्हणे माझी वाट, तुका म्हणे माझी वाट, तुका म्हणे माझी वाट.
आम्हाला जन्म मरण नाही, तुका म्हणे नाही जन्म मरणाचा धाक का जन्म नाही येणे ऐसे केले कोणी सद्गुरु रायणे बरं का. शेवटचं चरण
निवृत्ती साधन
छान.
गयनी प्रसाद. निवृत्ती साधन गयनी प्रसाद. निवृत्ती साधन
गहिनीनाथांचा सद्गुरूंचा हा प्रसाद आम्हाला का मिळाला? तर आम्ही काय केलं? साधन केलं, निवृत्ती साधन. ते साधन केलं आणि त्या साधनाचा फळ काय? सर्व हा गोविंद सांगू तसे, ते जे जे आपणाशी ठावे ते दुसऱ्यांना सांगतात. सगळीकडे गोविंद भरलेला आहे, ओतप्रोत सगळीकच परमात्मा आहे, सगळ्या ठिकाणी आहे. कोणाही जीवाचा नगडो मत्सर, आपलं जीवन कृतार्थ करा. असं जीवन कृतार्थ या मायबापांचं झालं. त्यांचा आजचा आपलं स्मरणाचा दिवस आहे. सिद्धांत वैकुंठवासी सद्गुरु स्वामी नथुराम बाबा मोंडे. आपण सगळेजण आता उभं राहूया आणि पुष्पवृष्टीचा वेळ झालाय बरं का. तत्पूर्वी भजन होऊन विठोबा रखुमाई
जय विठोबा.